हनुमान मंदिरामध्ये उपस्थित असलेले सर्व भाविक भक्त, माता भगिनी आणि तरुण मित्र हो, आज या आरतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या बरोबर संवाद करण्याची संधी मिळालेली आहे. वीर हनुमान मंदिरामध्ये हा जो नित्य कार्यक्रम, दर शनिवारची आरती, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, मी त्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. बंधूंनो आणि माता भगिनीनो, आज या ठिकाणी सांगायला मला आनंद होतो. फार वर्षापूर्वीचा एक प्रसंग आहे. आपण नांदेड नाक्याला जो स्वामी विवेकानंदाचा पुतळा पाहतो, तो नव्वदीच्या दशकामध्ये आम्ही बसवलेला तो पुतळा आहे. आणि तो पुतळा बसवताना याच हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी रात्री साडेबारा वाजता पोहोचलो होतो. या हनुमंतरायाची शक्ती होती आणि म्हणून अनेक वर्ष ज्या चौकाला विवेकानंद चौक असं नाव होतं, त्या चौकातला विवेकानंद चौक हा बोर्ड काढून टाकून तिथं दुसराच पुतळा बसवला जाणार होता. तेव्हा माझ्याबरोबर सहकारी आता चंदू क्षीरसागर आलेले आहेत की रात्री साडेबारा एकला वंदना थिएटरवर जो पिक्चर होता तो संपल्यानंतर लोक जिकडे तिकडे गेल्यानंतर माझ्या बरोबरच्या सर्व सहकार्यांनी याच हनुमंतरायाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी तो विवेकानंद पुतळा बसवलेला आहे. माझ्या हिंदू धर्माला कोणी शिव्या देईल तर मी त्याला समुद्रात फेकून देईल, हे स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं वाक्य आहे. आणि आता दोन हजार चोवीस हे वर्ष हे या देशासाठी, या भारतभूमीसाठी, या मातृभूमीसाठी एक नवी दिशा देणारं हे वर्ष आहे. या देशाला लाभलेले पंतप्रधान असोत, या राज्याला लाभलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असोत, हे धर्माला मानणारे आणि हिंदुत्वाचा जय जयकार करणारे लोकप्रतिनिधी देशाला आणि राज्याला मिळाल्यामुळं धर्मावर अधिष्ठित राजकारण करणारी माणसं त्यांच्या पाठीशी भगवंत असतो. आणि म्हणून येत्या बावीस जानेवारीला अनेक वर्ष भगवान प्रभू रामचंद्र ज्यांना घर नव्हतं, उघड्यावर होते, बंदिवासात होते, तो वनवास संपून प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना दोन हजार चोवीस ला आपल्या सगळ्यांना त्या मंदिरात मूर्ती बसत असल्याचं बघणं हे आपलं भाग्य आहे. प्रारब्ध आपलं चांगलं आहे की आपण या वेळेला आहोत. हिंदुस्थानमध्ये हिंदू धर्म ग्लानी आली होती आणि ती ग्लानी पुसून टाकण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा भगवद्गीतेत सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. रणांगणावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, ज्या ज्या वेळेस धर्माचा ऱ्हास होतो, सत्यावर असत्याची शक्ती मात करत असते, दुर्जनांची शक्ती वाढत असते, सज्जन संकटात असतो, अशा वेळेला त्यांना धीर देण्यासाठी अवतार भगवंत घेतो, हे भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात. आणि तसंच परमेश्वरी शक्ती, परमेश्वरी शक्ती ज्याच्या पाठीशी आहे असाच एक अवतारिक पुरुष म्हणून नरेंद्र मोदीला म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. या वीर हनुमंताच्या या दरबारामध्ये मी आपल्या सर्वांना ही प्रार्थना करेन की उद्याच्या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी होत असताना आपण सर्वजण आपल्या घरावर भगवे ध्वज लावा. एक दिवाळी साजरी करणं, घरा घरावर दीपोत्सव झाला पाहिजे, मंदिरामध्ये मोठे मोठे कार्यक्रम झाले पाहिजेत. आणि म्हणून उद्याच्या बावीस जानेवारीला संपूर्ण देशामध्ये दीपोत्सव आणि दिवाळी होणार आहे. आपल्या सर्वांचा सहभाग त्यामध्ये व्हावा एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणचा कार्यक्रम आरतीचा मान मला दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.